निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधींचा रवैया सगळा बदललेला असतो. ग्रामपंचायत ही लोकशाहीची पहिली शाळा आहे आणि त्याच्यात ह्या सदस्यांची, सरपंचाची किंवा ह्या सगळ्या लोकांची परीक्षा चालू असते. त्यांचं पालन जरी तंतोतंत झालं तरी गाव सगळे सुधारतील.
महात्मा बसवेश्वरांचा.
त्या कायद्याचा अभ्यास प्रत्येक माणसाने करायला पाहिजे असं माझं मत आहे. सगळ्या आपल्या जबाबदाऱ्या टाळून जर कोणता प्रतिनिधी काम करत असेल त्याच्या विरुद्ध का त्यांना अपात्र ठरवण्याचं कारवाई चौकटीतून बाहेर जाऊन मनमानी कारभार, अनागोंदी कारभार जर चालू झाला तर तक्रारदार कोणीही होऊ शकतो.